मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठानं शेतकऱ्यांकडून कापूस खरेदीबाबत राज्य सरकार आणि भारतीय कापूस महामंडळाला जाब विचारला आहे. या प्रकरणी न्यायालयात दाखल जनहित याचिकेवर सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि महामंडळाला चार आठवड्यात हमीपत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. ग्राहक पंचायततर्फे एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर सुनावणी घेतल्यानंतर सरकारला हमीपत्र दाखल करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. या याचिकेत कापूस खरेदी केंद्रे जाणीवपूर्वक विलंबानं सुरू केल्याचा आरोप करण्यात आला होता.
याचिका म्हणजे अ, शेतकऱ्याचा शेतमाल वेळेवर खरेदी होत नाही, सरकार खरेदी करत नाही आणि त्यांना वेळेवर चुकारा देत नाही, त्यामुळे सरकारच्या विरोधात ते याचिका दाखल करण्यात आली. शेतकऱ्यांच्या बऱ्याच तक्रारी होत्या. मी ग्राहक पंचायतचा कार्यकर्ता असल्यामुळे ते मी केले आहे. आणि मुद्दा म्हणजे असा आहे का कापूस हा दिवाळीच्या पूर्वी म्हणजे दसऱ्याला घेतला पाहिजे आणि सात दिवसात त्यांचा त्यांचे पैसे त्यांना दिले पाहिजे, तर त्या शेतकऱ्यांचा दिवाळी साजरी होऊ शकते. परंतु तसं न होता ऑक्टोबर महिना हा कापसाचा हंगाम सुरू होतो, परंतु नोव्हेंबरनंतर त्यांची सरकारची खरेदी सुरू होते. त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजानं खाजगी व्यापाऱ्यांना आपला कापूस किंवा शेतमाल विकावा लागतो आणि ते कमी भावात विकावा लागतो. त्यामुळे मला ते करावं लागलं. आणि माझी इच्छा आहे का दसऱ्याच्या मुहूर्तावर कापूस खरेदी सुरू व्हावी आणि सात दिवसाच्या आत पैसे देण्यात यावे. आता काल सुनावणी झाली, त्यामध्ये त्या सरकारला निर्देश दिले आहे का त्याचा तुम्ही पहिलं निरे निर्णय घ्या का पैसे किती देता देता येते, का देता येते आणि त्याच्यानंतर आम्हाला सांगा असं म्हटलं आहे त्यांनी.